नमस्कार प्रेक्षक हो, मी श्रद्धा शिवणकर महाराष्ट्र मीडियाच्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात म्हणजेच रांगोळी स्पर्धामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण नेहमीप्रमाणे भेटायला आलेलो आहे गावात एका नवीन स्पर्धक भेटूया. जास्त वेळ न करता आपण त्यांच्याशी गप्पा मारूया नवीन स्पर्धकाशी आणि बघूया कोणती रांगोळी सादर करणार आहेत.
नमस्कार, माझं नाव वैशाली अरविंद खंते. आमच्या गावाचं नाव आहे वाटोडा. तुमचं इथे स्वागत आहे.
मला सांगा ताई, तुमचं या गावातला परिसर कसा आहे, म्हणजे किती इथलं शहर किती दूर आहे?
इथनं शहर फार लांब आहे. इथे काही सुविधा नाही, बसेस नाही, ॲटो नाही, रिक्षा नाही. त्यामुळे आम्हाला इथनं एक ते दीड किलोमीटर पायी जावं लागते बससाठी. ते इथे फार असा प्रॉब्लेम आहे. इथलं वातावरण तसं चांगलं आहे, परंतु इथे जास्तीत जास्त लोक हे शेतीवाले आहेत. शेती हा व्यवसाय त्यांचा, शेतामध्ये जाणे आणि शेती करणे, शेतामधलं जे पीक येते ते मार्केटमध्ये नेऊन विकणे हा जास्तीत जास्त व्यवसाय आहे. आणि दुधाचा, दह्याचा हा धंदा आहे लोकांचा. इथले लोक दूध दही विकतात. बाया सहसा इथे दूध विकायला जातात, दही विकायला जातात. भाजीपाला शेतातला असेल तर ते टोपल्यानी डोक्यावर घेऊन ते घरोघरी विकायला जातात. हा इथला व्यवसाय.
बरं, मला सांगा, तुम्ही या इथल्या ज्या स्त्रिया असतील ज्यांना काही आवड आहे त्यांच्याबद्दल तुम्ही इथलं काही राबवत नाही का? तुम्हाला असं वाटतं तुमच्याकडे बघून की तुम्ही काहीतरी पुढाकार घेत असाल?
तसं म्हटलं तर मी बचत गट चालवते. आमचं बचत गट आहे वीस पंचवीस महिलांचं. त्यामार्फत आम्ही ज्या आम्हाला काही गरजा असतात आणि जे काही आमचं शिकण्याची इच्छा आहे त्या बचत गटाच्या मार्फत आम्ही करतो. जसं आहे पापड लाटणे, पापडाचा व्यवसाय, कपडे विकणे, हे असं त्यामार्फत आम्ही वेगवेगळे धंदे लावलेले आहेत आणि त्या महिलांना पुढाकार दिलेला आहे.
अगदी बरं. मला सांगा, तुमच्या घरून तुम्हाला म्हणजे कुटुंबातून तुम्हाला म्हणजे प्रोत्साहन मिळतं का करण्यासाठी, की बस मनाई वगैरे असते या बाबतीत?
माझ्या घरच्यांचा मला भरपूर सपोर्ट आहे. त्यांना त्यांच्यामुळेच मी बचत गट चालवत आहे आणि त्याचमुळे मी गावातल्या महिलांना मदत करू शकत आहे. तर त्यामुळे मला घरचा काही प्रश्न येत नाही. माझे घरचे सर्व चांगले आहेत.
हा ताई, आज आम्ही इथे आलेलो आहे महाराष्ट्र मीडियातर्फे, तर तुम्ही कुठली रांगोळी सादर करणार आहे आमच्यासमोर?
मी आता जल संकट भरपूर आहे आपल्या देशावर, त्याबद्दल मी थोडंसं माझ्यातर्फे लोकांना सांगायचं आहे, त्याकरिता मी रांगोळी काढलेली आहे. मी पाणी वाचवा याबद्दल रांगोळी काढणार आहे. ते त्यामार्फत सर्व जग.
बरोबर. चला तर जास्त वेळ न गमावता यांच्या रांगोळीला आपण सुरुवात करूया आणि बघूया हे काय एक संदेश आपल्या सगळ्या जगाला देणार.
प्रेक्षक हो, आपण रांगोळी काढता काढता थोडंसं बोलूया यांच्याशी. मला सांगा ताई, तुम्हाला रांगोळीची आवड कधीपासून आहे?
मला रांगोळीची आवड लहानपणापासूनच आहे, पण काढावी लागते आपल्या दारात, तर मी ते काढते पण रोज.
बरोबर. आणि मला सांगा, तुमची लहान मुलगी आहे म्हणता, किती वर्षाची?
माझी मुलगी तीन वर्षाची आहे.
बरं, पण इथे तर शिक्षणासाठी तुम्हाला दूरवर जावं लागेल शहरासाठी, तर तुम्ही तिच्यासाठी काय पाऊल उचलणार?
मी त्यासाठी आता खटपट करत आहे. बसेस, ॲटो, रिक्षा याची सोय करायची को कर प्रयत्न करत आहे. तर ते आता पाहू, आता आमच्या नगरसेवकापर्यंत गोष्ट गेलेली आहे, ते हो म्हणाले. आता बघू आता.
गावात काही सुविधा, अंगणवाडी किंवा आणखी काही
आहे ना, अंगणवा अंगणवाडी आहे, माझ्या जाऊचीच आहे, त्या चालवत आहेत अंगणवाडी. त्यामध्ये माझी मुलगी, एरियातले म्हणजे गावातले मुलं ते तिथे जातात.
बरोबर, ठीक आहे. आम्हाला यांच्या जाऊशी भेट घ्यायला नक्की आवडेल की यांच्या जाऊचा काय प्रतिसाद आहे आणि त्यांना काय वाटतं की त्या अंगणवाडी चालवतात आहे. थोड्या वेळ आपण बघू शकता की पाणी वाचवा आणि देश वा जगवा हे यांचं एक इथनं एक त्यांनी प्रबोधन केलेलं आहे.
प्रेक्षक हो, यांच्या आपल्या स्पर्धकांच्या कुटुंबियांच्या म्हणजे कुटुंबातील जे सदस्य आहे त्यांच्याविषयी आपण थोडी माहिती घेऊ आणि विचारूया. मला सांगा काकू की तुम्ही अंगणवाडी चालवता असं तुमच्या जाऊबाईंनी सांगितलं आम्हाला, तर किती वर्षापासून चालवताय?
मी आता बरेच दिवसापासून चालवत आहे, कारण गावामध्ये श बाया सगळ्या शेतावर जातात, तर त्यांचे मुलं असे फिरत राहतात गल्लोगल्ली, तर त्यांना जवळ घेऊन मी दोन तीन तास तरी त्यांचे काढते आणि जवळचं खाऊ बिस्किट वगैरे गाणे वगैरे म्हणून खेळ वगैरे सांगून त्यांचा टाईमपास करते आणि तीन तासानंतर त्यांना सुट्टी देते. हा हे मला आधीपासूनच आवड होती की काहीतरी आपण करावं बा घर बसल्या म्हणून, म्हणून मला ते इच्छा माझी पूर्ण करते मी.
बरं, मला सांगा, सरकार याच्यासाठी काही योजना तुमच्यापर्यंत पुरवत पुरवतं का, पैसा वगैरे काही देतं का, की नाही अजून फक्त ऐकण्यापुरतंच ते सगळं आहे?
नाही, अजूनपर्यंत आमच्यापर्यंत काही सरकारतर्फे काही योजना आलेलीच नाही आहे. त्या त्यांचं आम्ही काही हे केलेलंच नाही आहे. आम्ही आपल्या स्वतःकडूनच करत आहोत.
बरोबर. आणि त्याच्यासाठी जो काही खर्च वगैरे लागतो तो तुम्ही गावामधनं जमा करता की इथला नगरसेवक वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचवतं?
नाही, आम्ही गावात नाही नाही आणि नगरसेवक पण नाही आहे. आम्ही स्वतःच करते, कारण मला आवडच आहे की मुलं काहीतरी झाले पाहिजे बा, बनले पाहिजे, गल्लोगल्ली फिरायला नको, म्हणून मी त्यांच्यासाठी आपला वेळ देते.
अगदी बरोबर. म्हणजे किती छान की लहान लहान मुलं आजकाल त्यांच्यामध्ये मग एक न्यूनगंड बाळगतो की काही एक दृ गुंड प्रवृत्ती निर्माण होते, कारण की आई बाबा घरी नसतात आणि मग त्यांना उन्हाळक्या करणे किंवा वेगवेगळ्या वाईट सवयी लागतात. या त्यांना कुठेतरी थांबवण्यासाठी हे प्रयत्न करतायत आणि हे इतकं सुंदर कुटुंब आपल्याशी जुळलेलं आहे. सोबतच यांच्या सासूबाईसुद्धा आपल्याकडे आपल्यामध्ये आहे, तर त्या सासूबाईंशी सुद्धा आपण थोडी चर्चा करू. नमस्कार आजी, आम्ही खरबी गावात आलेलो आहे महाराष्ट्र मीडियातर्फे.
नमस्कार.
तर मला सांगा, तुमची सून इतकी सुंदर रांगोळी काढली त्यांनी आणि इतकं छान त्यांचं बोलणं आहे, बचत गट चालवतात. तुमची दुसरी सून आहे जी अंगणवाडी चालवतात, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तिला पहिलेपासूनच आवड आहे, पण लग्न झालं तेव्हापासून ती घरी आली त्यापासून तिला सर्व सर्वच गोष्टीची आवड आहे. असं काही नाही, सर्वच कामात ती हुशार आहे.
बरं, तुम्ही त्यांना पुढे असं जाऊ देणार आहात नक्की? आणि पुढे आता शहरामध्ये जर त्यांना कधी जायचं गरज पडली तर तुम्ही त्यांना पाठिंबा द्याल का?
हो ना, ती सर्वच कामात हुशार असल्या कारणानं आम्ही तिला पाठिंबा देऊ शकतो असं.
बरं, आणि तुमच्याकडे एक किती कुटुंब काय काय तुमचे किती मुलं बाळ आहेत तुम्हाला पूर्ण
मला चार मुलं आहेत, एक मुलगी, चार तीन मुलं.
हा परिवार आहे आणि गावामध्ये पण सुखसोयी एवढ्या नाही, सुद्धा पुढे जाण्याचा प्रयत्न करेन तर तिला साथ द्याल.
हो, प्रतिसाद देऊ ना.
रांगोळी आहे, इतका सुंदर मेसेज या रांगोळीने दिलेला आहे. तर आपण बघू शकता, एक नजर टाकू शकता की ह्या रांगोळी खेड्यागावामध्ये सुद्धा असून इतकं सुंदर कलाकृती आपल्यासमोर सादर झालेली आहे.
नमस्कार, माझं नाव वैशाली अरविंद खंते. तुम्हाला जर माझी रांगोळी आवडली असेल तर कृपा करून तुम्ही या कोडवर मेसेज करा.
प्रेक्षक हो, इतक्या सुंदर रांगोळीसह आणखी कितीतरी रांगोळ्या आपली वाट बघताय महाराष्ट्र मीडियाची. तर पुन्हा एकदा आपण नवीन भागामध्ये नवीन रांगोळीसोबत आणि नवीन स्पर्धकासोबत नक्कीच भेटणार आहोत. पाहत रहा महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.